नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. धनंजय मुंडेंना दिलासा. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या दिलासा देणारी बातमी समोर येते आहे. धनंजय मुंडे यांच्या पत्नी करुणा शर्मा यांना पोटगी देण्याच्या सत्र न्यायालयाच्या आदेशाला तात्पुरती स्थगिती देण्यात आली आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्यासाठी हा मोठा दिलासा मानला जातोय. तर मुंबईतील उच्च न्यायालयात धनंजय मुंडे यांच्या याचिकेवर नुकतीच सुनावणी पार पडली. धनंजय मुंडे यांनी करुणा शर्मा यांच्यासोबत लग्न झाल्याचं मुंबई उच्च न्यायालयानं नाकारलंय. मुंडे यांची पहिली पत्नी असल्याचा दावा करत करुणा शर्मा यांना दरमहा दोन लाखांची पोटगी देण्याचा आदेश कनिष्ठ न्यायालयानं दिला होता. त्यास मुंडे यांनी उच्च न्यायालयात आव्हान दिले होते. या मंजुषा देशपांडे न्यायमूर्ती यांच्या खंडपीठानं एकलपीठानं धनंजय मुंडे यांच्या याचिकेवरील सुनावणीच्या वेळी कनिष्ठ न्यायालयाच्या आदेशाला स्थगिती दिली.